यंदाच्या वर्षी झालेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप नंतर विराट कोहलीनं टी ट्वेंटी संघाच्या कर्णधार पदावरून पायउतार होत असल्याचं जाहीर केलं. त्यावेळी विराट कोहलीनं आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये आपण एकदिवसीय आणि कसोटी संघाचे कर्णधार म्हणून खेळत राहू असे देखील संकेत दिले होते. मात्र दक्षिण आफ्रिका दौऱ्यातील कसोटी मालिकेसाठी संघ जाहीर करताना बीसीसीआयच्या निवड समितीनं टी ट्वेंटी सोबतच एकदिवसीय संघाचं कर्णधारपद देखील रोहित शर्माकडेच असेल असं एका ओळीत जाहीर केल्यामुळे त्यावरून मोठी चर्चा सुरू झाली. या संदर्भात आता खुद्द विराट कोहलीनंच खुलासा केला असून नेमकं निवड समितीच्या त्या बैठकीत काय घडलं याविषयी त्यानं मौन सोडलंय. विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्यामध्ये वाद झाल्याची जोरदार चर्चा क्रीडा वर्तुळात सुरू आहे. दरम्यान विराट कोहलीकडून एकदिवसीय संघाचं कर्णधारपद काढून घेण्याचा निर्णय ज्या बैठकीत झाला त्या बैठकीचा वृत्तांत विराटनं सांगितलाय. एकदिवसीय संघाच्या कर्णधार पदाविषयी माझं बीसीसीआयशी काहीच बोलणं झालेलं नव्हतं. मला फक्त विश्रांती हवी होती. निवड समितीच्या बैठकीच्या दीड तास आधी मला संपर्क करण्यात आला. त्याआधी यावर काहीही चर्चा झालेली नव्हती. त्यावेळी निवड समितीच्या प्रमुखांनी माझ्यासोबत कसोटी संघाविषयी चर्चा केली आणि तो फोन कॉल संपवताना निवड समितीच्या पाचही सदस्यांनी मला सांगितलं की तू आता एकदिवसीय संघाचा कर्णधार नसशील, हे ठीक आहे, असं विराट कोहलीनं आज दुपारी झालेल्या पत्रकार परिषदेत म्हटलंय. आता विराट कोहलीच्या या नव्या खुलाशानंतर यावरून नवी चर्चा रंगण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.